तो सर जी मैडम जी हटा के दिखाऊं?
हाँ.
तो सर मैडम जी आप लोग कहो तो मैं पर्दा लगा के दिखाऊं कि खुला खुला?
खुल्ला खुल्ला.
हाँ, बड़े शौकीन आए, खुला खुला देख लेंगे। साईं बाबा तेरा नाम सच्चा।
राह देखा.
बघा.
तेरा वर्ष डोळे खोलले बाबा त्यांनी. लाईफ स्पॅन तेरा वर्ष.
कसलाच आहे बघा.
ते त्यांनी डो
हमें कुठला तो थोडा वेळ थोडा वेळ दे ना मला.
तो गाईज, आता आम्ही आलोय Peruchi Wadi म्हणून आता एक असा प्लेस आहे, त्या प्लेसला आम्ही आता आलोय. नाश्ता वगैरे करायचा आहे ना म्हणून. सो भारी प्लेस आहे. आता आपण मी तुम्हाला दाखवतो ह्या सगळ्या जागेचं गंमत. आणि ह्या पेरूच्या वाडीमध्ये जिकडं पण बघाल तिकडं सगळीकडे पेरूचीच झाड आहेत, त्यामुळे अं, ह्या एरियाला Peruchi Wadi नाव दिलंय. आणि इथं मेन गोष्ट म्हणजे पेरूची सगळी झाडं आणि पेरूची पेरूच्या झाडामध्ये पेरूची आईस्क्रीम हे मॅन्युफॅक्चरिंग इथे होतं. डायरेक्ट प्युअर झाडावरनं पेरू काढून डायरेक्ट त्या पेरूची आईस्क्रीम बनवून डायरेक्ट इथं विकली जाते. सो एकदम भारी स्पॉट आहे हा नाशिक मधला. आता आम्ही चाललोय पक्ष्यांची वाडी. ह्याच्या मागे सगळे पक्षी, प्राणी, गाई गुरं वगैरे सगळे आहे तिकडे. सो आता आम्ही चाललोय पक्ष्यांची वाडी मध्ये.
आज पकड़ लिया है। मोर राइट जी काल वन था टू हो गया। कहो तो सर जी मैडम जी हटा के दिखा दूं?
ये देखा, अभी दो हो जाएंगे.
तो सर जी मैडम जी हटा के दिखाऊं?
हाँ.
तो सर मैडम जी आप लोग कहो तो मैं पर्दा लगा के दिखाऊं कि खुला खुला?
खुल्ला खुल्ला.
हाँ, बड़े शौकीन आए, खुला खुला देख लेंगे। साईं बाबा तेरा नाम सच्चा है, कैसा जोड़ा कैसा बच्चा बनकर तैयार है।
राह देखा.
चलो मोती रकम। तो सर जी मैडम जी यहाँ से मेरा मैजिक शो फिनिश हुआ। Thank you, धन्यवाद।
क्रॉस कर दो अंकल के लिए.
तो कैसा लगा सर जी मैडम जी मैजिक शो?
एक कबूतर टाकला आणि त्यातनं दोन कबूतर त्यांनी बाहेर काढून दाखवलं. त्यांना जर मी पाचशे रुपयाची नोट दिली तर पाचशे रुपयाचे दोन नोटा काढून देईल का तो? विचार ना त्याला. जर पाचशे रुपयाची नोट टाकली तर पाचशे रुपयाच्या दोन नोटा देईल काय तो? दोन कबूतर, एका कबूतरचे दोन कबूतर त्यांनी दिला. आता आम्ही आलोय अं, पक्ष्यांची वाडीमध्ये. सो हे बघा, हे बकरे आहेत. बकऱ्याचं पिल्लू बघा किती छान सुंदर. इकडे बकरे आहेत, इकडं ससे आहेत, ससे. आणि हे खूप भारी वासर आहे. कोंबडी आहे वाटतं.
सोन्याचा तितर, आता जो तुम्ही पक्षी बघितला तो सोन्याचा तितर आहे. जीवनकाळ फक्त बारा ते पंधरा वर्ष. ठिकाण चीन, चायनाचा आहे हा पक्षी. तुम्ही बघू शकता. आपल्यासारखी आपल्याकडे कशी कोंबडी असते, कोंबडीसारखेच आहे हा प्रकार, पण हा काहीतरी वेगळा प्रकार आहे. हा आहे व्हाईट पॉलिश कॅप, म्हणजे आपल्याकडं कोकणात त्यांना बॉयलर कोंबड्या बोलतात, ते ह्याच बॉयलर कोंबड्या. आणि ह्या आपल्या इकडे आहेत त्या गावठी कोंबड्या. ही इकडं आहे इमू पक्षी आहे आणि ह्याचा पण जीवनकाळ पंधरा ते वीस वर्ष आहे. ठिकाण ऑस्ट्रेलिया. आणि यांचं खाद्य बघा काय, कडधान्य, मका, भाजीपाला, मुरम. आणि हा बघा इमू, इमू पक्षी कसा बघतोय बघा. शामरुखच्या मावशीचा मुलगा पण दिसतोय बहुतेक हा. आणि हा आहे चांदीचा तितर, याचा पण जीवनकाळ बारा ते पंधरा वर्ष आहे. हा पण चीनलाच सापडतोय. याचं पण खाद्य आहे बियाणे, फळे वगैरे. आणि हा बघा हा पक्षी आहे तो, हा सरडा आहे, त्याचा पण जीवनकाळ बारा ते तेरा वर्ष.
वाना तेरा वर्ष त्याचं हे लाईफ स्पॅन तेरा वर्ष आहे.
हा बघा कसलाच आहे बघा. त्याचे नख बघा, नख आणि बघा डोळे, डोळे उघडले
आतापर्यंत खाऊन टाकलं असतं त्यांनी.
नाही रे, खात नाहीत.
इंजेक्शन दिलंय त्याला.
कसलाच आहे बघा.
बाबा कसं आहे?
हे पेरूच्या सॉरी ह्या वाडीमध्ये, पक्ष्यांच्या वाडीमध्ये हा एक कुठला तरी वाडा, सॉरी कुठला तरी प्राणी आहे हा. हा बघा, हा काय आहे, बदक आहेत. हा कुठला प्राणी आहे काय कळलं नाही. हा गिनी पिग आहे, गिनी पिग, गिनी पिग आहे हा. डायमंड डव आहेत. जीवनकाळ फक्त तीन ते पाच वर्ष. हे पण ऑस्ट्रेलियाचेच आहेत. हे बघा किती सुंदर बसलेत बघा, हे बघा. सो गाईज आता आम्ही आलोय, हे बघा पोपट बघायला आलोय. हे बघा आपल्या वरती बघा सगळे पोपट वगैरेच आहेत. हे बघा माझ्या मागं बघू शकता पोपट आहेत तिकडं वरती. हे बघा इकडे मागं बघा, हे बघा पोपट किती सुंदर बसलेत बघा बघा.
छान आहे ते बघा. बघा काय करतोय हा बघा.
अरे नाही, घाबरतोय जीव त्याला, त्याची चोच बघ एवढी घेईल माझी पप्पी तो.
अभि घे ना अभि.
हा म्हणतो घे तुला. चल चल आलो. अरे चावू नको रे, म्हणून तर घेत नाही तुला मी. हे बटन लवकर बसला माय बघ.
हा बघा, हा बघा, हे डोक्यातली उवा काढतोय बघा.
ए, याचा काढ, याचा काढ.
चल जाते यायचं घरी,
मागे जरा थोडं.
येतो घरी. फोटो काढ नाही, फोटो काढ ना अभि.
डायरेक्ट हो.
नाही नाही तसं नाही, तू बंद कर व्हिडिओ.
तसंही थोडा वेळ थोडा वेळ दे ना मला.
माझा काढा फोटो. सो गाईज आता फायनली आमचं हे सगळं फिरून झालेलं आहे. एकशे एक पैसा वसूल आमचा हे झालेला आहे कार्यक्रम. ए या इकडनं या, हे बघा ना. सो गाईज फायनली आता आमचं इकडनं झालेलं आहे. Peruchi Wadi हा जो काय प्लेस आहे ना, एक नंबर प्लेस आहे. जर नाशिकमध्ये तुम्ही जर कधी आलात त्र्यंबकेश्वरच्या वगैरे कधी भेट दिली तुम्ही त्र्यंबकेश्वरला, तर नक्की पेरूची वाडीला भेट द्या. एक नंबर आहे. पक्षी तर पक्षी आहेत, सरडे आहेत, वासरं आहेत, परत ससे आहेत, म्हणजे प्रत्येक वेगवेगळे प्राणी आहेत, वेगवेगळे पक्षी आहेत. आणि इथं नाश्ता जो भेटतो ना तो तर एक नंबर आहे. टेस्टला पण भारी आहे आणि इथला क्लायमेट आणि इथला जो परिसरामधला जो नेचर आहे ना, एक नंबर आहे भाई. सो आता आमचं झालंय आवरून, आता आम्ही निघतोय आणि आता आम्ही जातोय डायरेक्ट सीतेच्या गुहेमध्ये. सीते गु काय सीता गुहा, सीता सीता गुफा, सीता गुफा जी आहे तिकडे आम्ही आता चाललोय. चला.